कसं काय मंडळी, बरं आहे ना? तर मी सोनाली Classic Kalakariमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलो आहोत कणकवलीमधल्या दिगवळे गावी, त्यातल्या रांजणवाडीमध्ये. तर इथे गड नदीचा उगम होतो, जी गड नदी खूप फेमस आहे आणि पुढे पुढे जाऊन ती खूप रौद्ररूप धारण करते. जे कोकणातले असेल त्यांना तर ते माहीतच असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना मी सांगते. तर हे असं रांजणवाडी आहे जिथून त्याचा गड नदीचा उगम होतो आणि हे जे खळखळतं पाणी आहे हे सुरुवातीचंच आहे, जे तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय. ते इतकं अप्रतिम, इतके सौंदर्य आहे ना, आणि पावसाच्या दिवसातलं तर इतकं सुंदर आहे. इथे बुडण्याचा तर प्रश्न नसतोच आणि तुम्ही सगळेजण येऊन इथे एन्जॉय करू शकता. आम्ही सहज म्हणून फिरायला आलो होतो, पण आमच्या सगळ्या चिल्लर पार्टीने इथे कपडे काढून चक्क आंघोळ करायला सुरुवात केली आहे. पहा,
खळखळणारं पाणी दिसलं की आमच्या या मुलांना जरा जास्तच चेव येतो. बघा काय चाललंय ते. कणकवली तालुक्यातील दिगवळे हे गाव अगदी कोल्हापूरच्या सीमेवर वसलेलं आहे. तिथेच आमच्या नणंदबाईंच्या सासरी आम्ही आलो होतो. तिथूनच जवळ असलेलं निसर्गरम्य ठिकाण म्हणजे रांजणवाडी. काही जण त्याला रांजणगाव सुद्धा म्हणतात. ते या रस्त्यावरचं शेवटचं टोक आहे. आमच्या नणंदबाईंच्या घरी थोडा आराम करून मग म्हटलं थोडा फेरफटका मारून येऊया, तेव्हा त्यांनीच रांजणवाडीला जाऊन या असं आम्हाला सुचवलं. मे महिन्यात लवकर पाऊस सुरू झाल्यामुळे सगळीकडे जून महिन्यात पसरणारी हिरवीगार झालर यंदा लवकर अवतरली. त्यामुळे गरमी, उष्णता जरी जाणवत असली तरी डोळ्यांना सगळं आल्हाददायक वाटत होतं. कोकणात सहज फेरफटका मारला तरी किती किती निसर्गरम्य ठिकाणं सापडतील याचा नेम नसतो. बऱ्याच जणांना याची कल्पना असेलच, नाही का? तर मंडळी, आपण आता रांजणवाडीच्या पुलाजवळ आलो आहोत. तर हाच तो स्पॉट आहे जिथे आपल्याला यायचं होतं. तर आता आपण कुठेतरी गाडी पार्क करूया आणि पुढे जाऊया.
तर या रांजणवाडीमध्ये भरपूर लोकवस्ती आहे. म्हणजे तुम्हाला जरी आजूबाजूला जंगल दिसत असेल तर आणि फिरायला येत यायचं असेल आणि वाटत असेल की या जंगलात आलो तर आपल्याला उद्या हेल्प हवी तर कशी मिळेल, पण इथे भरपूर प्रमाणात लोकवस्ती आहे. तुम्हाला इथे गायडन्सही मिळेल. आणि याच्या माझ्या मागे तुम्हाला दिसत आहेत हे जे पर्वत दिसत आहेत, या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि ह्या पर्वतरांगांच्या पलीकडे कोल्हापूर स्टार्ट होतं. म्हणजे हे कणकवली तालुक्याचं जवळपास शेवटचं गाव आहे.
पुलावरून पलीकडे गेल्यावर तिथे खाली उतरण्यासाठी लहान मोठ्या पायऱ्या आहेत. तिथूनच आम्ही उतरून खाली गेलो. आजूबाजूला बऱ्यापैकी घरं आहेत, लोकवस्तीसुद्धा आहे. तिकडे समोरच एक विठ्ठल रखुमाई मंदिरसुद्धा आहे. ही कणकवली आगारातून दिगवळे गावी येणारी एस टी बस याच रांजणवाडीमध्ये यू टर्न घ्यायला येते. म्हणजेच हे शेवटचे टोक असल्यामुळे आणि पुढे प्रचंड सह्याद्री पर्वतरांगा असल्यामुळे इकडे येऊन ती बस माघारी पुन्हा कणकवली आगाराकडे जाते.
तर मंडळी, या पर्वतरांगा ज्या दिसत आहेत त्यांच्या ज्या वरच्या भागाला तुम्हाला किल्ल्याच्या त तटबंदीसारखे जे काही दिसतंय, म्हणजे असं केल्यासारखं जी तटबंदी असते प्रत्येक किल्ल्याला तशी, तर ते जे दिसतंय ना तर ते कृत्रिम नाही आहे, ते नैसर्गिक आहे. कारण अशी त्याच्याबद्दल एक दंतकथा सांगितली जाते की जेव्हा म्हणजे फार पूर्व पूर्वी, म्हणजे अशी दंतकथा म्हणायला गेला तर फार पूर्वीचीच असते, ती काय हल्लीची नसते. तर फार पूर्वी एक वरात या डोंगरावरून त्या साईडला जात होती. तर तेव्हा इथे एक असणारी शक्ती जिला आवाज करणं हे योग्य नव्हतं वाटत, म्हणजे धूमधडाका वगैरे वगैरे, शांत एकांत निवांतपणा हवा होता त्या शक्तीला, पण त्या शक्तीला न जुमानता ही जी वरात होती ती तिकडनं ढोल ताशाच्या गजरात निघाली. मग त्यावेळेस ती शक्ती कोपली आणि त्या शक्तीने सगळ्यांना जवळपास शाप दिला आणि त्यांना पाषाण स्वरूप दिलं. तर तुम्ही जर कधी आलात तर इथे आता धुकं दिसतंय त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, पण जर तुम्ही कधी इकडे आलात तर तुम्ही स्पष्टपणे जाणवेल असं लांबून की अशी माणसं उभी आहेत, काही बसलेली आहेत, काही उभी आहेत, काही छोटी आहेत, काही मोठी आहे. जर का ती कृत्रिम असती तर ती एकसारखी दिसली असती, पण ती नैसर्गिक आहे, त्यामुळे तुम्हाला लांबून जा जाणवतं की ती माणसांच्या स्वरूपात आहे. म्हणजे अशी दंतकथा आहे. आणि या गावातले लोक त्याचं वार्षिक मानपान सुद्धा देतात की झा समजा ती चूक झाली आहे तर त्या चुकीला चुकीची शिक्षा पुढे कोणाला मिळू नये म्हणून इथे तिचा वार्षिक मानपान दिला जातो. आणि अशा प्रकारे इथली दंतकथा आहे आणि इथल्या प्रकारचं हे निसर्ग सौंदर्य आहे, एक छान पर्यटन स्थळ आहे. तर तुम्ही इथे नक्की या आणि अनुभव घ्या. तर कणकवलीमध्ये मुंबई गोवा महामार्गावरून जो रस्ता कणकवली रेल्वे स्टेशनला जातो त्या रस्त्याने सरळ कनेडी मार्गे उजवीकडे टर्न घेऊन तुम्ही सरळ डिगवळ्याकडे गेलात, म्हणजे त्या रस्त्या डिगवळ्या गावापर्यंत नाही पण डिगवळ्या मार्गाने गेलात तर तिथे व्ही शेपचा रस्ता दिसतो. त्यातला जो उजवीकडचा रस्ता आहे तो लोंढ्याला जातो आणि डावीकडचा रस्ता आहे तो डिगवळेकडे जातो. मग डिगवळे गावाचा रस्ता पकडून तुम्ही सरळ पुढे आलात की लास्ट स्टॉप असतो रांजणवाडी. आणि जर तिथे तुम्ही प्रायव्हेट गाडीने आलात तर तुम्ही तसं येऊ शकतात आणि एस टीने आलात तर डायरेक्ट तुम्हाला तिथं कणकवली डेपोतून एस टी आहे जी रांजणवाडी स्टॉपला येते आणि त्याचं तिकीट आहे प्रत्येक व्यक्तीमागे तीस रुपये.
तुम्हाला जर या स्पॉटला यायचं असेल तर सहसा तुम्ही जूनच्या सुरुवातीला या किंवा जून महिन्यामध्ये या, कारण की मे महिन्यामध्ये इथे पाणी कधी कमी असतं, कधी ते पूर्णपणे सुकलेलं असतं. उन्हा उन्हाळ्याच्या कडक उन्हाळ्याच्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्हाला जर इथे असा एन्जॉय करायचा असेल तर तुम्ही या पावसाच्या सुरुवातीला या, इथे फार छान धमाल करता येईल.
या रांजणवाडीमधून वाहणारं हे ओहोळ आणि नरडवे गावातून वाहत येणारं ओहोळ, अर्थातच कोकणात ज्याला व्हाळ म्हणतात, त्यांचीच पुढे मोठी गड नदी झालेली आहे. म्हणजेच नरडवे हे गावसुद्धा रांजणवाडीसारखं एका रस्त्याचं सह्याद्रीकडचं शेवटचं टोक आहे. म्हणजेच एका डोंगर रांगेच्या एका बाजूला ही रांजणवाडी आहे आणि त्या डोंगराच्या पलीकडे नरडवे गाव आहे.
हा मम्मा थांबूया. अरे चला ना, फोटो खिंचवाने.
ए इकडे या अर्णव. ए हाय, ए हाय,
हाय गाइस, आज आज के वीडियो हम लोग देखने वाले ये लेक.
अरे वा,
आज आज के वीडियो हम लोग देखने वाले लेक.
नको सरंगू, नीट सांग कुठे आला.
हाय गाइस, आज आपण नदीवर आलोय.
हाय गाईज, कुठे आलो आपण?
नदीवर.
पण कुठल्या गावच्या?
दिगवळ्याचा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. आणि इथे येऊन नक्की एन्जॉय करा. दीदी थोबाड इकडे कर. <laughs>